नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या मुलांना यशाची प्राप्ती व्हावी आणि माझ्या संपूर्ण घराची भरभराट व्हावी. यासाठी प्रत्येक स्त्री ही प्रयत्न करत असते. कधी ती उपासना करते, कधी व्रत धरते, पारायण करते, सगळ्या गोष्टी करते. पण बऱ्याच वेळा तरीही पतीची प्रगती होत नाही, मुलांना यश मिळत नाही, घरामध्ये सकारात्मकता येत नाही, घरात लक्ष्मीची प्राप्ती होत नाही, घरात पैसा टिकत नाही. बऱ्याच वेळा बघा असं होतं, आपल्याला समजत नाही काय करावं. बऱ्याच वेळा तुम्ही मला विचारता, कमेंट्स करता, मेसेजेस करता, ताई काय करू म्हणजे घराची प्रगती होईल, घराची भरभराट होईल, घरात बरकत येईल, माझ्या मुलांना यशाची प्राप्ती होईल, माझ्या पतीला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे, कारण आज याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत पॉवरफुल असा एक उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली, तुम्हाला कुणीही प्रगतीपासून अडवू शकणार नाही. कुणी कितीही प्रयत्न करू द्या, तुमच्या शत्रूने करू द्या, शेजारच्यांनी करू द्या किंवा कुठल्याही जवळच्या व्यक्तीने तुम्हाला थांबू द्या, काहीच परिणाम होणार नाही. ही वस्तू जशी तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवाल तशी तुमच्या मुलांची प्रगती होईल, पतीला यशाची प्राप्ती मिळेल, प्रत्येक गोष्टीत बरकत येईल आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये पैसा, धन, संपत्ती, ऐश्वर ह्या सगळ्या गोष्टींची प्राप्ती होईल. मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही एक करा. शक्य असेल तर अगदी तुम्ही दोघांपैकी दोन केले तरीही चालतील. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे तर कुठल्याही मंगळवारच्या दिवशी, बघा कुठल्याही मंगळवारच्या दिवशी हा पहिला उपाय करायचा. या उपायासाठी तुम्हाला बाजारातून धने विकत आणायचे आहेत. बघा, जे धने लक्ष्मी पूजनाला आपण पूजनासाठी वापरतो, ज्या धन्यांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, ज्या धनांची आपण धनस्वरूपात पूजा करतो तेच धने 10 रुपयाचे, 20 रुपयाचे, 25 रुपयांचे किंवा फार फार तर एक 50 रुपयांचे तुम्हाला धने आपल्या घरामध्ये मंगळवारच्या दिवशी विकत आणायचे आहेत. सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. जेवढे धणे आणलेले आहेत त्यातील एक मूठभर धने एका भांड्यात ठेवायचे आहेत. एक प्लेट, एक वाटी किंवा एखादं मोठं खोलगट भांडं घ्या, त्याच्यामध्ये मूठभर धने घाला. जे धने आपण त्या भांड्यामध्ये घातलेले आहेत त्या धन्यांच्या वरती थोडंसं कुंकू घाला, एक अर्धा चमचा किंवा एक चिमूटभर कुंकू घाला आणि आता हे धने व्यवस्थित कुंकवात मिक्स करा. ठीक आहे. आता हे धने लाल रंगाचे होतील, कारण कुंकवात मिक्स केल्यानंतर कुंकू त्याला लागेल, मग ते धने लाल रंगाचे होतील. आता काय करायचं, हाताची मूठ घ्यायची, मुठीमध्ये हे धने घ्यायचे आणि मूठ पॅक करायची. हाताच्या मुठीत धने घ्यायचे, मूठ बंद करायची आणि त्याच्यानंतर मूठ बंद केली की त्याच्यानंतर आपल्याला आपल्या मुलांसाठी करता येतं मुलांसाठी, पतीसाठी करता येतं पतीसाठी प्रार्थना करायची आहे. त्या धनांमध्ये यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे, एक तिथेच आसन घालून बसायचं आहे. जे धने हाताच्या मुठीत घेतलेले आहेत आता तेच धने तुम्हाला त्या देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवर सोडायचे आहेत. लक्ष्मीचीच मूर्ती असेल असं काही नाही, कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल, कुठल्याही देवीची मूर्ती देवघरात असेल चालेल. फक्त त्या मूर्तीवरती हाताच्या मुठीने हे धने तुम्हाला सोडायचे आहेत आणि हे धने सोडत असताना तुम्हाला फक्त कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र कमीत कमी 7 वेळा किंवा 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, जेवढे वेळा शक्य तेवढे वेळा म्हणा. हातातून थोडे थोडे धने लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे धने पुन्हा तुम्हाला तिथून बाजूला काढायचे आहेत, उचलायचे आहेत. सगळे धने व्यवस्थित उचलायचे. एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हे धने ठेवायचे. जेव्हा हे धने तुम्ही त्या कापडामध्ये ठेवाल तेव्हा सगळ्यात पहिले कापडामध्ये एक सिक्का ठेवा. 1 रुपयांचा, 5 रुपयांचा, 10 रुपयांचा किंवा जर तुमच्याकडे असेल तर चांदीचा सिक्का त्या कापडात ठेवा आणि त्याच्यावरती आता हे धने ठेवा. कापडाला गाठ मारा, तर सिक्क्याची आणि त्याच्यासोबत असणाऱ्या धन्यांची ही पोटली त्या व्यक्तीवरून 7 वेळा ओवाळा. पतीसाठी करताय पतीवरून 7 वेळा ओवाळा, मुलांसाठी करताय मुलांवरून ही पोटली 7 वेळा ओवाळा. 7 वेळा त्या व्यक्तीवरून ही पोटली ओवाळली, कशीही ओवाळा, उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे. 7 वेळा त्या व्यक्तीवरून ही पोटली ओवाळून झाली की त्याच्यानंतर ती पोटली तुमच्या मुलांसोबत किंवा पतीसाठी हा उपाय केला तर पतीच्या सोबत त्यांना ठेवायला सांगा. कमीत कमी 21 दिवस, जास्तीत जास्त 1.25 महिना, 21 दिवस 1.25 महिना तुमच्यावरती आहे. तुम्हाला या काही दिवसांमध्ये अनुभव येईल. ही पोटली तुमच्याकडे बरकत, धन, यश, संपत्ती हे सगळं खेचून आणेल. सगळ्यांनाच माहिती आहे की धन धनाकडे खेचलं जातं, पैसा पैशाकडे आकर्षित असतो, लक्ष्मी लक्ष्मीकडे येते. धने हे धनाचे एक स्वरूप आहे. जसे अभिमंत्रित केलेले धने तुम्ही त्या व्यक्तीच्या सोबत ठेवायला द्याल तसे बाहेरचं धन त्या धनाकडे खेचलं जाईल. बाहेरची लक्ष्मी या लक्ष्मीकडे खेचून येईल. बाहेरची संपत्ती या धनस्वरूप संपत्तीकडे आकर्षित होईल, ज्यामुळे त्याचा पॉझिटिव्ह परिणाम तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. ज्या व्यक्तीकडे ही पोटली तुम्ही ठेवाल त्या व्यक्तीची भरभराट होईल, प्रमोशन मिळेल, यश मिळेल आणि प्रगती होईल. आता दुसरा उपाय सांगतेय. हा दुसरा उपाय कुठल्याही दिवशी करा, पण स्पेसिफिक सांगाल तर गुरुवार आणि शुक्रवार, मंगळवार हे 3 दिवस या उपायासाठी खूप पवित्र आहेत. पौर्णिमेला अतिउत्तम राहील, पण एरवी तुम्ही कधीही करा. काय करायचं आहे, एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे, सफेद, पिवळा, हिरवा, निळा, कुठलाही काळा सोडून कुठल्याही रंगाचा एक छोटा कागदाचा तुकडा घ्यायचा आहे. या कागदावरती अर्धा चमचा तुम्हाला बडीसोप घालायची आहे. बघा, छान बडीसोप आपल्या घरामध्ये असते, अर्धा चमचा बडीसोप घालायची. अर्धा चमचा बडीसोप घातल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती तुमच्या जन्मतारखेनुसार काळी मिरी घालायची आहेत. बघा, काळ्या रंगाचे जे काळी मिरी असतात हे काळी मिरी घालायचे. आता जन्मसंख्येनुसार म्हणजे कसे, तर माझी जन्मतारीख आहे 15, तर 1 आणि 5 यांची जी बेरीज होईल तेवढे काळे मिरी मी घेणार. माझी जन्मतारीख 15 आहे, तर 1 आणि 5 यांची जन्मतारीख, सॉरी, यांची जर बेरीज केली तर ती 6 होते, म्हणून मी 6 काळी मिरी घेणार. तुमची जन्मतारीख आहे 25, 2 आणि 5 किती होतात 7, तुम्ही 7 काळी मिरी घ्या. तुमची जन्मतारीख 9 आहे तर तुम्ही 9 घ्या. एकेरी जन्मतारीख असेल म्हणजे एक अंकी तर तुम्ही तेवढे काळे मिरी घ्या. 10 जन्मतारीख आहे, 1 आणि 0 यांची बेरीज होते 1, म्हणून 1 काळा मिरी घ्या. तुमची जन्मतारीख असेल 30, 3 आणि 0 यांची जन्मतारीख, सॉरी, यांची बेरीज होते 3, म्हणून 3 काळी मिरी घ्या. तुमची जन्मतारीख असेल 15, 1 आणि 5 6. तुमची जन्मतारीख असेल 22, 2 आणि 2 4, तर 4 काळी मिरी घ्या. बघा, आपल्या जन्मतारखेनुसार तुम्हाला ते काउंट करायचं आहे आणि त्यानुसार तेवढे काळे मिरी तुम्हाला घ्यायचे आहेत. काळे मिरी आणि बडीसोप या दोनच गोष्टी त्या कागदामध्ये ठेवायच्या आहेत. कागदाला गाठ मारायची आहे, सॉरी, कागदाची पुडी, जसं आपण खाऊची पुडी बनवतो तशी कागदाची पुडी करायची आहे. समजा हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांच्या जन्मतारखेनुसार तेवढा घ्या. पतीसाठी हा उपाय करत आहात तर पतीच्या जन्मतारखेनुसार तेवढे काळे मिरी घ्या. स्वतःसाठी करतायत तर स्वतःच्या जन्मतारखेनुसार घ्या. आता ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला ही पुडी फक्त त्या व्यक्तीला सोबत ठेवायला सांगा. पतीसाठी केला पतीला सोबत ठेवायला सांगा, मुलांसाठी केलं मुलांना सोबत ठेवायला सांगा, तुम्ही स्वतःसाठी केला तर तुमच्यासोबत ठेवा. कधीच अपयश येणार नाही. बघा, हा उपाय तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश देईल, प्रगती होईल, बरकत देईल. तुम्ही जिथे जिथे काम कराल, कष्ट कराल, त्या प्रत्येक कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ तुम्हाला मिळत जाईल. बघा, बडीसोप, कच्ची बडीसोप ही लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते आणि काळा मिरी हा बाधा दूर करतो. बऱ्याच वेळा कामात अडथळे येतात कारण बाधा असते, पण जसं तुम्ही बडीसोप स्वतःसोबत ठेवता तेव्हा तुमचा बुध ग्रह आणि शुक्र ग्रह मजबूत होतो, कारण बडीसोप ही बुध आणि शुक्राशी सुद्धा निगडीत आहे, जे हे दोनही ग्रहांना स्ट्रॉंग बनवते. ज्याचा बुध स्ट्रॉंग असतो त्याची विचारक्षमता अत्यंत तीव्र असते आणि ज्याचा शुक्र स्ट्रॉंग असतो त्याच्याकडे बक्कळ धनलाभ असतो. त्यामुळे जेव्हा या दोन ग्रहांची युती होते तेव्हा तुमचे जर काही अस्थिर झालेले ग्रह असतील तर ते स्थिर होतात, उच्चांकावर जातात, कुठलाच निर्णय चुकत नाही, पैसा येतो. त्यामुळे <clears throat> बडीसोप तुम्हाला त्याच्यात ठेवायचे आहे. आणि काळा मिरी ही शत्रुबाधा दूर करण्यासाठी, सतत एखाद्या कामात अडथळा अडचण येत असेल, त्यामुळे जर आपल्याला यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल तर काळा मिरी या सगळ्या बाधांचा नाश करतो. म्हणून जर तुम्ही जन्मतारखेनुसार तेवढे काळा मिरी त्याच्यावरती ठेवले तर तुम्हाला ते साथ देतील, ज्यामुळे सतत मध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि तुमची सर्व कामंही पूर्णत्वास जातील. खूप बघा साधा आणि सोपा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही एक करू शकता. शक्य असेल तर तुम्ही दोघांपैकी दोन केले तरीही चालतील. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.